जे पावसाचं पाणी आलेलं आहे ते आपल्या घरावरून खाली पडते आणि ते तसंच वाहत चाललं जाते. त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर सरांनी खूप छान, जे मगाशी सर आले त्यांनी खूप छान आपल्याला पद्धत सांगितली की आपल्या स्लॅबवरून पाणी येते तर आपण ते पाईपलाईनद्वारे ते जे नीट टाके असते त्याचं नियोजन करायला पाहिजे आणि त्यामध्ये ते पाणी साठवलं पाहिजे. आणि त्या टाक्यांना सुद्धा असे गोल गोल छिद्र असते ज्यामुळे ते पूर्ण पाणी हे आपल्या जमिनीत शोषून घेते. या पद्धतीने आपण रेन वॉटर हार्वेस्टिंग ही पद्धत वापरली पाहिजे.
दुसरं आहे धरणे आणि नालाबांध. धरणे आणि नालाबांधमध्ये पाणी पूर्ण जमिनीमध्ये मुरवण्यासाठी धरण्याचा आणि नाल्याचे बांध करून आपण तयार करत असते आपल्या शेतामध्ये आणि आपल्या आजूबाजूला.
तिसरा आहे पाझर टाक्या. तर पाझर टाक्या म्हणजे आपल्याला जे सरांनी मगाशी रेन वॉटर हार्वेस्टिंग जे सांगितलं आहे, त्याप्रमाणेच आपण जर जमिनीत शोषखड्डा केला आणि त्या खड्ड्याला जर असे होल असले आणि ते जर जमीन आपल्या पावसाचं जे पाणी येतं ते त्यात मुरवलं तर आपला पाण्याचे स्रोत वाढायला मदत होते.
चौथा आहे इंजेक्शन विहीर. मला त्याप्रमाणे पॉईंट समजला नाही आहे का? तुम्हाला पहिला दिसला हा आणि
बोरवेल, बोरवेल इंजेक्शन विहीर म्हणजे बोरवेल.
इंजेक्शन विहीर,
बोरवेल.
बोरवेल. जमिनीत बोर जर केलं तर आपल्याला भरपूर पाणी मिळेल शेतीला वगैरे.
कॉन्टूर बंडिंग आणि टेरेसिंग. तर मॅडमनी मगाशी तो विषय घेतला होता, आपल्याला दाखवलं होतं की उंचावरून अशी रेष येते आणि त्याला पूर्ण असं फाटे दिसल्यासारखं आपल्याला दाखवलं त्यांनी. म्हणजे जे येणारं पाणी आहे तर ते पूर्ण एका सरळ रेषेत येऊन ते पूर्ण वाहत जाण्यापेक्षा ते आजूबाजूला जे असे ते काढलेले होते, आपल्याला रस्ते दाखवलेले होते, त्यानुसार जर ते पाणी आलं ते पूर्ण पाणी पाझरत पाझरत हे खालपर्यंत येते. म्हणजे ते पाणी हे आपल्या जमिनीमध्ये मुरले जाते.
खुल्या विहिरी रिचार्ज करणे. नंतर आहे छतावरील पावसाचे पाणी एकत्रित करणे, नंतर तळे, गाव धरणे आणि वनीकरण. एवढे ह्या भूजल पुनर्भरणाचे.